थोड्याच वेळात आपल्याकडे परडी येतील, तर परडीसाठी बघा जेवण तयार झालेलं आहे. माझ्या सासूबाईंनी मगाशीच सांगितलं, म्हणजे आम्हाला तर माहितीच आहे, पण मी एक तुम्हाला सांगते की जो आपण जो देवाला नमस्कार मंडळी, राम राम. आज आमच्या घरी आहे परडी भरण्याचा कार्यक्रम. आज आहे घटाची शेवटची माळ. आज नवमीचा दिवस, आज परड्या भरल्या जाणार आहेत आणि परडी भरल्यानंतर आमचे उपाससुद्धा सुटणार आहेत. तर मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे की आम्ही काय काय जेवण बनवतो आणि कशा प्रकारे परड्या भरणार आहेत. तर तुम्ही नक्की जाऊन तो ब्लॉग पूर्ण बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुमच्याकडे पण अशाच परड्या भरल्या जातात का. थोड्याच वेळात आपल्याकडे परडी येतील, तर परडीसाठी बघा जेवण तयार झालेलं आहे. माझ्या सासूबाईंनी मगाशीच सांगितलं, म्हणजे आम्हाला तर माहितीच आहे, पण मी एक तुम्हाला सांगते की जो आपण जो देवाला नैवेद्य दाखवतो तो असतो पुरणपोळीचा. पण इकडे बघा, हे मटणाचा जो नैवेद्य केलेला आहे हा दैत्यासाठी केलेला आहे. तर मग इथे आहे हा मटणाचा नैवेद्य, किती झणझणीत कालवण दिसतंय. हे बघा, इथे पुरणपोळीचा नैवेद्य, त्याच्यामध्ये ठेवले पुरणपोळी, पापड, दूध, भात आणि आमटीसुद्धा वाढलेली आहेत. केळ्याच्या काप ठेवलेले आहेत. इथे आपले भाकरी करून झालेले आहेत, पोळ्या झालेल्या आहेत. हे बघा, इथे मिठाचं मटण काढलेलं आहे. आणि ही बघा, इथे ही कटाची आमटी म्हणजे येळवण्याची आमटी पण तयार झालेली आहे. आज आमच्या घरात एका नवीन मेंबरचं आगमन झालेलं आहे. तर हे बघा, आटा मेकर मशीन मिळालेली आहे आणि ही मशीन आम्ही विकत नाही घेतलेली आहे, तर मला BMCमधनं ही मशीन लागलेली आहे. आता याचं उद्घाटन करायचं आहे. आज खूप चांगल्या दिवशी आम्हाला मशीन मिळालेले आहेत. तर बघा, आज तीन प्रकारचे नैवेद्य असतात. तर नैवेद्यामध्ये आहे हे बघा, इकडे बनवलेलं आहे मटण, भात, लिंबू. लिंबू तर आजपासूनच खायला सुरुवात केले, कारण नवरात्रीतले 9ही दिवस आंबट गोष्टी खायच्या नसतात म्हणून. कांदा आणि भाकरी ठेवलेली आहे. गोडाच्या नैवेद्यामध्ये इकडे बनवलेलं आहे पुरणपोळी, भात, कटाची आमटी आणि दूध ठेवलेलं आहे. आणि हा बघा, हा आहे दही भाताचा नैवेद्य. दही भात आणि साखर हे मिक्स केलेलं आहे. आता जेव्हा परडी भरायला आपण घेऊ तेव्हा परडी भरताना हे सुद्धा त्याच्यामध्ये वाढायचे. तसंच मिठापीठ, मीठ आणि पीठ म्हणजे मिठापिठाचे सुद्धा भरायचे असतात, तर ते पण आपण भरणार आहोत. घरात आता परड्या आणलेल्या आहेत. इथे नैवेद्य मीठ पीठ वाढून ठेवलेलं आहे, तांदूळ इथे नैवेद्याचं हे. इकडे आपण मगाशी सगळा जो नैवेद्य काढून ठेवलेला तो केलेला आहे. माझे सासरे बुवा आहेत जे माळ घातली आता त्यांनी. सगळ्यांनी कडकणे वगैरे सुद्धा ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. 2 परडी आणि इथे कोटंबा आणलेलं आहे.
राडा केले की सगळा पुरणपोळीचा राडा केला, त्या भाज्याचं केलं.
इथे एक कोटंबा पण आहे, तर आपण त्याला पण करून घेऊया.
ठेव.
हळद लावतात ना,
वरतून टाकू.
हा, त्याच्यावर टाक.
उशीर झाला, परड्या इकडे तिकडे गेले.
तसं आपण फक्त हळद टाकून घेऊया.
हा, चमच्याने टाक. हा, तसं.
लाव त्यांना.
हा, एक मिनिट.
कोण काढते माझा व्हिडिओ?
त्याचं नाव काय माहिती का? आजपासून शालू, शालू.
हे.
त्याचं नाव शालू आहे.
आधी नैवेद्य घाल मानसी, नैवेद्य.
काय बोले तुम्हाला?
नैवेद्य घालू.
हा, इथं एक
के पर कैलाश पर्वत चले, हे पर्वत चले.
पुरणपोळीचा नैवेद्य टाक.
आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये हा पुरणपोळीचा नैवेद्य घेऊया.
हे पडेल पडेल.
गटाला दाखवला का?
कोणाला येतं वाजवा.
घटाला सकाळी नैवेद्य दाखवलं नैवेद्य पुरणपोळी.
मला येतं ना.
दाखवला,
घटना दाखवलं ना?
हा, सकाळीच
हा, मग.
कळलं.
देवपूजा केला दाखवलं.
आता वरती दाखवावा.
उघड ना ते, उघड
हा, दही भात कुठे आहे? दही भात ती टाक थोडा थोडा त्याच्यावर निवदावर.
हा, खालती घेते. हा.
मानसी, मानसी, पुरणपोळी टाकली ना, आता दही भात टाक, दही भात.
हो, पुरणपोळीचा नैवेद्य झाला.
हा.
आता दही भाताचा नैवेद्य दाखवूया.
हा, दही भाताचा टाक. आता काय कर, भाकरी टाक.
आरती मानाची,
पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची.
पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची.
तुळजापुरीच्या डोंगरी ग माझे माय, पुरीच्या डोंगरी.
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 दौड केली तवरी ग माझे माय, केली तवरी.
दौड केली ही तवरी ग माझे माय, केली ही तवरी.
दौड केली तवरी ग माझे माय, केली तवरी.
बोल भवानी माता की जय.
आई राजा उद उद घे ग माय पाहून पोळी भक्ती. आणि सगळ्यांना सुखाचं ठेव, लेकरा बाळांना, सगळ्यांना सगळ्यांना सुखाचं ठेव. आणि असं संकट येऊ देऊ नको ग माय कशाचं, पुराचं आणि ह्याचं कुणावर. तुझ्याच हातात आहे सगळं.
किती गेला?
पडला की पाया का नका असं व्हिडिओ काढायचा.
3 2 1.
ते सीता साहित्य पुन्हा काढ, पुन्हा काढ. हा, जोडी जोडीनं पाया पडून जोडी जोडीनं राज्य करा.
हा.
सीता साहित्य व्हा, चुड्या जोड्यानं राज्य करा, सुखानं नांदा, भांडणं करू नका. करते ती की काय झालं त्यांना?
तर बघा, अशा प्रकारे आपल्या परड्या भरून झालेल्या आहेत. हा, घे ना, घे. केलं ना बस.